मातीच्या मैदानावर गुडघे मळलेले, हातात रंगीत गोट्या घट्ट पकडलेल्या, गोल रिंगण आखून खेळ सुरू व्हायचा आणि त्या छोट्याशा रिंगणातच आमचं संपूर्ण जग सामावलेलं असायचं. संध्याकाळ झाली की गल्लीमध्ये सायकलचं टायर आणि हातात एक काठी, त्याला फिरवत धावत सुटायचो. चेहऱ्यावर एक निरागस हसू. त्या हास्यामागे ना मोबाईल होता, ना वेळेची घाई, ना भविष्याची चिंता. शाळेच्या बाकावर उघडलेली वही आणि त्यात लपवलेल्या रंगीबिरंगी गोळ्या. शिक्षक फळ्यावर लिहित असताना आम्ही बाकाखाली वाकून चिंगम खायचो. तो गोडवा आजही जिभेवर तसाच आहे असं वाटते. सुट्टी लागली की भोवरा फिरवायचा. तो फिरवताना खरंच असं वाटायचं, जग थांबलंय आणि वेळ फक्त आमच्यासाठी फिरतोय. झोका, घसरगुंडी, मित्रांचा गोंगाट, आनंद किती साधा होता, पण किती खरा होता. दिवसाच्या शेवटी तीन मित्र एका कोपऱ्यात बसायचो. हातात थंड कोल्ड्रिंकची बाटली. त्या बाटलीत फक्त कोल्ड्रिंक नव्हतं, त्यात मैत्री होती, निरागसपणा होता आणि आयुष्याची खरी चव होती. आज आपण मोठं झालो आहोत, जबाबदाऱ्या वाढल्या, वेळ कमी झाला, पण त्या आठवणी मनाच्या एका कप्प्यात अजूनही तशाच आहेत, न मोडलेल्या, न संपलेल्या. कारण खरं सांगायचं तर आपण मोठं झालो, पण आपलं बालपण अजूनही तिथेच आपली वाट पाहत बसलंय.